नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या नदीघाट येथील रेणुकामाता मंदिरातील झालेल्या धाडसी चोरीचा गुन्हा अवघ्या चोवीस तासात उघड करून दोघांना शिवाजीनगर पोलिसांना ताब्यात घेतले. शहरातील पंचगंगा नदीघाट परिसरात असलेल्या रेणुकामाता मंदिरात चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी मंदिराचे पुजारी महेश अमरोळे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. दरम्यान शहरातील कित्येक भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या रेणुका मंदिरात चोरी झाल्याचे शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या शो गुन्हे शोध पथकाच्या टीमने घटनेचे गांभीर्य ओळखून अत्यंत वेगाने व कौशल्याने तपास करत असताना पोलीस रेकॉर्डवरील आरोपी श्रेयस दीपक पोळ व त्याच्या साथीदारांनीच ही चोरी केल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार श्रेयस दीपक पोळ वय वर्ष तेवीस, राहणार तेवी शेळकेमाळा अष्टविनायक कॉलनी इचलकरंजी व रमेश दादू टोनपे वय वर्ष वीस, राहणार पाण्याच्या टाकीजवळ माळभाग शिरदवाड तालुका शिरोळ या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी करता ही चोरी केल्याची कबुली केली. तर त्यांच्याकडून चोरी करण्यासाठी वापरलेली मोटारसायकल, रोख रक्कम तसेच डी व्ही आर मशीन, मंदिरचे कुलूप तोडण्यासाठी वापरलेली साधने असा एकूण एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत या करत आहेत. तर श्रेयस पोळ व रमेश टोनपे यांच्याकडे मंदिर चोरी अनुषंगाने अधिक तपास सुरू आहे. त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचे पोलिसांनी सांगितले.